अरे आता बारीक केलाय.
तापू दे चांगला.
हम्म. टाकलं असेल.
इकडे टाकलेलं आहे तेल आणि तो आपण टोप तापायला ठेवलेला आहे. काय बनवणार आहे नक्कीच गेस करा. पटापट तुम्हाला पण समजून जा.
हे भांड बघून लोक सवय.
लवकर लवकर सांगा आज काय बनवणार आहे. चलो जल्दी जल्दी. धुवून घेतला पनीर?
आता तुझ्या समोर ते
नाही, मी नाही, माझ्यासमोर नाही, माझं तोंड इकडं होतं. माझ्या पाठी काय केलं मी बघितलं नाही. चला मंडळी लवकर लवकर. हॅलो अंबू दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. सुस्वागतम. चहा झाला का अंबू दादा तुमचा?
बघ.
घ्या घ्या, माझा आवाज कॉपी करून घ्या. कॉपी करून काय करणार आहे माझा आवाज? मेरा आवाज कॉपी करके क्या करेंगे आप? काय पाहिजे?
छोटा टोप असतो चहाचा ह्याच्या.
तोच घे.
खोलून नाही देत.
मंडळी
तुला खोलता नाही येत.
यूट्यूब चॅनलवर टाकणार. ओके, चालतंय की, घ्या कॉपी करून.
अद्रक लसूण पेस्ट नाही घातली.
चला मंडळी, लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. थोडंसं पाणी टाक बस. मंडळी पटापटचं खाली आणि छान छान कमेंट करा. हो दे एकदा स्मूथ पेस्ट हो दे, बारीक हो दे.
पाणी नको टाकू ना आता.
क्या दिख रहा है इधर आपको? छोटा मोबाईल दे रे प्लीज. अंबू दादा काय बोलताय? शिर्के कुठे आहे? शिर्के या लवकर लवकर. बालू महाराज कुठं आहेत तुम्ही? थोडंसं पाणी टाक. कुठे गायब झाले सर्वजण? पनीर पनीर पनीर. हो ना, पनीर पनीर, पण पुढे काय? हाताने काढून टाक.
नाही, ते पाणी करून मी ह्याच्यात टाकेल. आता पाणी ढवळेल ना नंतर.
बारीक गॅस कर. हॅलो हाय, दे मी खोलते, मोबाईल पकड.
कोण आहे नवीन आलेला?
चेतना.
हॅलो चेतनाताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये, सुस्वागतम. काय बनवते मी गेस करू शकता का? कुठून आहेत ताई तुम्ही? चला स्वागत करूया पटकन, लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये.
टोमॅटो नाही टाकला.
काय काय टाकलंय बघा आता. इथे टाकलेलं आहे शिमला मिरची, बटाटा, कोबी आणि गाजर. सगळं छान असं एक साईज कट करून घेतलेलं आहे क्यूबच्या साईजमध्ये आणि सगळं मसाल्यामध्ये टाकलेलं आहे आपण. याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट आणि कांदा फ्राय केलेला. आणि आता ह्या भाज्या आपण थोड्याशा सॉफ्ट करून घेणार आहोत. चेतना चेतनाताईंनी एकच कमेंट केली आणि गायब झाल्या त्या. हो मंडळी, लवकर लवकर जॉईन करा लाईव्ह. चेतनाताई पुढची कमेंट करा, कुठून आहे तुम्ही? इथे शिजवून ठेवलेला आहे राईस, मस्त असा फुगलेला आहे. वरतून आपण टोमॅटो पण ॲड केलेले आहेत. झाकून ठेवून शिजवायचं आहे. चला लवकर लवकर मंडळी, मोठा गॅस करून दे म्हणजे भाज्या छान शिजतील. झा हे कलता उचलून तिकडे ठेव. मंडळी खाली आहे, छान छान कमेंट करा. अंबुदादा कुठे गेले? श्रावण महिना कधीपासून लागतोय?
अकरा तारखेपासून. आपल्यावाला नाही येत मी.
सावन का महीना पवन करे सोर.
मी हे पण आणली आहे.
जिया रे झूमे झू ह्याच्यातच असेल.
एव्हरेस्टची बाहेरून एक आणलेली ना.
झूमे मनाचे मोर. आता मसाले रेडी करत आहे मॅडम. कैची इथे नाही आहे, कैचीच्या जाग्यावर कैची कधीच नसते. सो इथे मसाले घेत आहे. पहिला घेतलेला आहे एव्हरेस्टचा, एव्हरेस्टचा आपला झिकझॅक मसाला.
मी अद्रक लसूण खूप टाकते, त्याच्यामुळे मसाला जास्त नाही.
काय बनवणार आहे अंबुदादा मी? तांदूळ कोणता वापरता? बासमती राईस. मी काय बनवणार आहे सांगा. हळदी घेतलेली आहे, घरचं लाल तिखट म्हणजे मसाला घेतलेला आहे. तुम तुमच्या टेस्टनुसार घ्यायचा आहे, तुम्हाला किती तिखट हवं आहे. आता आम्ही बरीच करणार आहे की एक किलोची वगैरे होणार आहे बिर्याणी माझी, त्याच्यामुळे मी त्या हिशोबाने मसाला घेतलेला आहे.
मीठ नाही
मसाल्यामध्ये मीठ टाकून घ्या. इथे इथे आपल्या भाज्या छान शिजत आहे.
ह्याच्यात. मीठ टाकलेलं
टेस्ट करून बघ, कदाचित नाही. <laughs> कदाचित मी भात शिजवताना नमकही नाही टाकलं, नाहीच टाकले, फक्त हेच टाकले, तेल टाकलं.
आता
आता काय नाही, आता ते आता असंच
भाताला चवच नाही.
हल्दी पावडर घेतलेली आहे फायनली.
धनिया पावडर,
सॉरी, हल्दी पावडर नाही, धनिया पावडर. ऐकायला पण तर कोणच नाही.
चिकन मसाला.
मसाले काढत आहे कांचन मॅडम. गॅस मोठा नाही आहे का?
हवा येते ना तिकडे, ते फ्लेम अशी लुकबुक लुकबुक करते. आता काय करावं लागेल ना, जेव्हा आपण लेयरिंग मारतो ना, किंवा तू भात पसरव आणि त्याच्यावरती मीठ टाक थोडं थोडं.
चला लवकर लवकर या. कुठं गायब झाले सर्वजण? काय बनवते मी आज? कोणाला कोणाला सांगता येईल मी काय बनवणार आहे? अंबुदादा पण फरार झाले. एवढे मसाले घातलेले, ही पण पनीर घेतलेलं आहे आणि इकडं आपल्या भाज्या शिजत आहेत.
तुम्ही गेस करा ना अंबू दादा, कुठली रेसिपी बनत असेल, कौन सा रेसिपी बन रहा है? गेसिंग गेसिंग. अंबू दादा सांगतील कमेंटमध्ये मी कुठली रेसिपी बनवते. एकट्याच आहेत बिचारे लाईव्हला. हे सगळे मसाले आपण आहे ना दह्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. बघू दे इकडं. दह्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत मसाले छान असे. चांगलं हलवून घ्यायचे. आणि आता ते हे सगळे मसाले आपण ह्या भाज्यांमध्ये टाकून घेणार आहोत.
मसाले ना फुटतात ह्याच्याने, चव वाढते.
अर्धा चमचा नमक सांगितलं. <laughs> काही बोलू अंबू दादा. ऊपर से आ गए नींबू मार.
सॉरी, तुला लागतं यार.
पुढं पडलंय माहिती आहे का? जिथं लागलं त्याच्यावर पडलंय आणि त्याच्यावर लिंबू पडले.
बघू.
पूस खाली पटकन. अच्छा इच्छा गावात पाहिजे
भाई, मला वाटलं होतं त्याच्यावरती ते लावलं, तू पट्टी बांधलेली ना तू.
ते.
मला नव्हतं माहित बिलकुल पण सॉरी.
मग का तू परत एकदा पाड, माहिती झाल्यावर परत आता. आता माहिती झालं नाही, एकदा टाक बरं स्वतःहून. सुंदर असा कलर आलेला आहे आपल्या भाज्यांना आणि मसाले ॲड केलेले आहे त्याच्यामध्ये आपण. छान मिक्स करून घेऊया. का मोठा गॅस सोड, पाणी खूप राहील त्याच्यात, नाही तर मग.
बरोबर शिजलं.
पनीर कधी टाकायचं?
जेव्हा पनीर, जेव्हा सगळ्या भाज्या शिजतील तेव्हा.
पनीर लास्टला टाकायचं, कारण पनीर सॉफ्ट असतं तर त्याचा गाळ होण्याची किंवा ते लवकर तुकडे होण्याची शक्यता असते, म्हणून पनीर लास्टला टाकायचं.
तो आतमध्ये पण शिजतं.
बचाक बचाक कोथमीर कटर कट करत आहे कांचन. तिला बारीक येत नाही कट करता. डायरेक्ट दोन तुकडे, डायरेक्ट दोन तुकडे करून कट करत असते. सिस्टमॅटिक काही काम नाही करत. बचाक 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 चालू असतं तिचं सगळं.
जे म्हणतात ना तुम्ही ह्या चॅनलला हे करा, ते चॅ त्या चॅनलला ते करा, आणि तेच लाईव्हला येत नाही, काहीच बोलायचं त्यांना. हां, टोप वाकडा बसलेला आहे. थोडीशी टाक. कोथमीर ॲड केलेली आहे आपण. परत एकदा मस्त हलवून घेऊया भाजी. भाजीला छान असा कलर पण आला आहे आणि भाजी छान शिजत पण आली आहे. बघू शकता, आपल्याला खूप जास्त भाजी शिजवून नाही घ्यायची. आपण ही भाजी अर्धी शिजवणार आहोत आणि तिला दम देणार आहोत शिज म्हणून. <laughs> काय करणार आहोत?
दम.
दम देणार आहोत. दम दम से काम करेंगे.
आम्ही दमच देतो.
सब काम दम से करते हम क्या भाई लोग है. भाई लोग करेंगे पार्टी, बीबी को डरने का नहीं, वो बुलाती है. बालू महाराज किधर गए? लेकिन जाने का नहीं. इसको क्या बोलते हैं जी? बर्तन उठा के उधर रख दे, कचरा मत कर. खाली बर्तन, खाली पुली बर्तन है, अंदर रख दो. वो बुलाती है मगर जाने का नहीं. हॅलो, बस भाजी काही गाळ नाही करायची आहे.
सारखे सारखे का काढते?
झाकण ठेवून भाज्या लगेच शिजतात.
झाली आहे मग, शिजली आहे भाजी.
दे बाईल पनीर टाक. अभि ॲड केलं पनीर. छान असं पनीर टाकून मिक्स करून घेऊया भाजी. जास्त हलवायची नाही आहे, नाही तर पनीर फुटून जातं जास्त मिक्स केल्यावर, जास्त हलवल्यावर.
मिक्स होईल.
मिठाचं घे खालून. मी भातात शिजताना मीठ नाही टाकलं, ती पितळी तिकडे ठेवून दे.
नाही, आपल्या दोन भात कर ना, दोन भातामध्ये कालवायला लागेल ना असं. मीठ.
इथं मोबाईल पकड, मी करते.
हे घे, ह्याच्यात पण घे. ग्रेव्ही क कमी नाही पडली पाहिजे. ग्रेव्ही कमी नाही पडली पाहिजे.
भात छान असा खिलखिला झालेला आहे मस्त. तिकडेच पकडतात इथे मी मारायला.
झूमचा पण ऑप्शन येतो त्याच्यामध्ये, मला नव्हतं माहीत.
आता याच्यामध्ये आपण भात टाकून घेऊया.
थोडं जास्त झाला भात, पण ठीक आहे. बस झालं झालं. थोडा भात ठेवून दे फ्रीजमध्ये लॉक करून, उद्या फ्राय करून खाऊ बिर्याणी सोबत. झालं. फोडणीचा भात, जिरा राईस फोडणीचा भात खाऊ दे. थोडंसं ना ह्याच्याने होतं, बस झालं. एवढी ग्रेव्ही पण नाही आपल्याला. तसं नाही, सुरीने असे ना डीप होल मार. हां, एकदम थोडं थोडं तूप टाक फक्त बस.
त्याच्यात बघता बघता मोबाईल कुठं पकडती माहीत नाही पडत. वरती पकड थोडा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपली बिर्याणी आपण झाकून ठेवणार आहोत.
आणि त्याच्यावर आपण हा आपला खलबत्ता ठेवणार आहोत, जेणेकरून तो पायावर पडला पाहिजे.
हळूच.
अगं माय, आणि दम द्यायचा आहे, चांगली शिज ग.
चल.
चला, अशा पद्धतीने आपली बिर्याणी दमाला दिलेली आहे आणि आपण केलेले आहे बिर्याणी, पनीर व्हेज बिर्याणी केलेली आहे.
साईड.
सो आता कांचन करेल रायत्याची तयारी. तेवढाही भात बसला असता.
नाही, पण आपल्याकडे मग तो नुसतं भात भात राहतो. राहू दे तो.
सो अशा पद्धतीने आपला पनीर मसाला बिर्याणी टोपात गेलेली आहे.
मसाला कमी पडतो. उद्या मी खाईल, टेन्शन नको घेऊ.
They are continuous chain of mountain chains
आणि हे सगळं करता करता मला फार गरम झालेलं आहे. सो मी आलेली आहे बाहेर.
and can be can can be
कढई पायावर पडली.
can be crossed can be passing.
हे बघा, बोट को तुटे हे.
The mountain range mountain range are not continuous
my God, बोट का चेंद्रा हो गया जरा.
broken by the rivers which are flowed
बे बोट चेंदा मेंदा हो गया थोड़ा सा मेरे.
which which
एक कांदा, आपल्याकडे गाजर नाही, हे आहे ना, कांदाच काप एक. हम्म, ठीक आहे, आवर तू.
नाही बनवलंय.
असा अभ्यास कोणीच करत नाही. तुला किती शाळा सांगितलं, लिहून अभ्यास कर म्हणजे लक्षात राहील.
अरे भाई.
चला अंबू दादा, बाय बाय. बंद करते लाईव्ह. अर्धा तास पण नाही झालाय, कोणच नाही लाईव्हला. वीस पंचवीस लोक येऊन जातात आणि गायबच होतात, परत येतच नाहीत.
कॅन्सल करायचं.
जे रोज येणार आहेत आपले ते पण इकडे येत नाहीत, फिरकायला पण बघत पण नाहीत आणि बोलतात हे करा आणि तुम्ही ते करा आणि बोलतात फक्त, काही स्वतः तर काही सपोर्ट नाही करत आहेत.
बिर्याणी मसाला टाकला का?
दुसरा मोबाईल कुठे आहे रे माझा? कोण आहे तिघे जण सी सी मध्ये? त्यांनी खाली या. चला, ही लाईव्ह बंद करून टाकते मी.